जय शिवराय मित्रांनो. तर माही आणि धनश्री संक्रांतीमुळे गावाला निघाले होते. गावाला जाणार त्यामुळे ती लईच खुश होती. फोनवर राजाला ते सांगत होती मी येणार आहे.
चिमणीला देते का खाऊ हा? चिमणीला देते, चिमणीला खाऊ. देते मी चिमणीला, तो बघते.
काय?
चिमणीला देते खाऊ.
मी त्यांना सोडायला गाडीवर वाकडला निघालो. गाडीवर पुढे बसून तर कुठेच मारत होते. मी त्यांना तसेच बसमध्ये बसवून कामावरती जाणार होतो. अर्धा तास झालं तरी गाडी काही भेटत नव्हती. तशी गर्दीही नव्हती तरी गाडी भेटत नव्हती. मी घरी जाणार नव्हतो त्यामुळे जरा वाईट वाटत होतं, पण काय करणार. पण माही मात्र खूप खुश होती. मला म्हणते, बाप्पा चल ना या गाडीत, चल ना. थोड्या वेळाने बस भेटली. चल ना बाप्पा, चल ना बाप्पा असं म्हणायला लागले आणि हात द्यायला लागले. त्यांना माहीतच नव्हते की मी येणार नाही ते. त्यांना गाडीत बसून आम्ही आपल्या निघालो कामावरती. तसे आम्ही तिघेही एकत्र जातो गावाला, पण यावेळी संक्रांत सोमवारी आल्यामुळे जाता नाही आले. चला तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या.